त्या बॅचला आम्ही आमच्या गावापासून, आमच्या घरापासून अंतर साधारणतः तीन ते चार किलोमीटर, म्हणजे आमच्या गावात कृषी केंद्र आहे, त्या ठिकाणीच फक्त हॉल होता. त्या ठिकाणी आम्ही पहाटे जायचं आणि तो कोर्स करायचो. त्यावेळेला सुदर्शन क्रिया इतकी खूप छान वाटली की जीवनामधले वीस वर्ष बदलून गेले आणि त्यानंतर परत कधी पाठीमागं पाहिलंच नाही. आणि मग आता माझ्या मिसेसनी हा कोर्स केला आणि तिच्या आग्रहास्तव मी आज या ठिकाणी ह्या सहज समाधीला आलो. मी गुरुदेवांचं तुम्ही जे गायडन्स ज्ञान म्हटलात ते मी नेहमी करतो. मग कानामध्ये हेडफोन लावतो आणि मग ते सांगतील त्या प्रकारामध्ये. पण मला स्वतःलाच असं वाटायचं की मला ध्यान येतं, पण या तीन दिवसामध्ये म्हणजे तुम्ही सहज समाधी ज्यावेळेस सांगितली तर मी मला स्वतःला अज्ञानी समजलो, कारण मला काल खऱ्या अर्थानं ध्यान कळलं. ज्या तुम्ही त्याच्या स्थिती सांगितल्या त्या स्थितीनुसार ध्यान मला काल कळलं. माझं आत्तापर्यंत अज्ञानच होतं, कारण मीच लोकांना सांगायचो की तुम्ही ध्यान घ्या. आता आमचा सकाळचा एक फिटनेस क्लब असतो, आम्ही दहा पंधरा मित्र सकाळी एकत्र सगळं विसरून करत असतो. त्यावेळेस मी त्यांचं ध्यान घेत असतो, पण मी जे गुरुदेव सांगतात मी तेच त्यांना सांगतो की तुम्ही असं करा, वातावरणाशी समरस व्हा, कुत्रं भुकतंय त्याचा आवाज घ्या. परंतु सहज समाधी आणि स्वतः स्वतःचं ज्ञान हे तुम्ही आम्हाला या ठिकाणी शिकवलं, हे खूप समाधान आहे की स्वतःचं स्वतःला आलं पाहिजे, दुसऱ्यांनी सांगणं आणि आपलं स्वतःचं ज्ञान मी या ठिकाणी घेतलं. अनुभव असा आहे की काल तर वेळ नाही मिळाला करायला, परंतु परवा दिवशी मी केलं. आणि ध्यान करताना एक गोष्ट पाहिली, मी जेवण करून ध्यान केलं होतं. तर तुम्ही तेही सांगितलं की रिकाम्या पोटी ध्यान केलं पाहिजे. तर आम्हा सर्व या ठिकाणी उपस्थित साधक आलेले आहेत. आमच्या बेल्लेगावरूनही बरेच जण आलेले आहेत. दोन्ही बॅच एकत्र केल्यामुळे कालपर्यंत आम्ही एकटाच होतो, परंतु आता आमची संख्या जास्त आहे. आमचे रुपाली तिकडे पाठीमागे आहेत, वागताई आहेत. तर आम्हा सर्व बेल्लेकरांच्या वतीनं तुमचे खूप खूप आभार. आणि असंच जीवनामध्ये माणसाने जगत असताना स्वतःसाठी जगलं पाहिजे हा उपदेश या ठिकाणावरून आपण आज घेऊन जात आहोत. स्वामी धन्यवाद.
पण जॉब सोडलाय आणि साधुत्व घेतलेलं आहे. ते म्हणले मी सगळ्यांच्या मागं लागलो, मला सगळ्यात शेवटी समजलं की हे जे आहे ही समाधी, हे समाधान आहे. आणि ही समाधी अवस्थेवर जायचं कसं, कारण सगळ्याचा त्याग करणं एवढं सोपं नाही ना, सोडायचं धरणं खूप सोपं आहे, पण सोडायचं खूप अवघड असतं. आणि ते सोडायचं कसं हे इथून सुरुवात, कारण सोडलं तर समाधी अवस्था भेटते.
आणि ही समाधी अवस्था शिकवण्याचं म्हणजे स्टेज शिकवण्याचं काम, कारण आम्ही बसायचो ध्यान कधी कधी व्हायचं, काही पण चालू असायचं, तर हां तर ते त्या अवस्थेमध्ये जायचं. चेतन अवस्था कोणती, अचेतन अवस्था कोणती, सुचेतन अवस्था कोणती, त्या अवस्थेमध्ये कसपर्यंत पोहोचायचं. आणि ते आज जी अवस्था आहे ती उद्या होईलच असं काही नाही, तर मग ही कंटिन्युटी राहिली पाहिजे आणि त्याची प्रोसेस सुरू होईल. आणि स्वामीजींनी जसं सांगितलं की आज तीन दिवसाचा कोर्स केला म्हणजे लगेच तुमच्या आता उद्या समाधी लागली असं नाही होणार. त्या हां तर त्या अभ्यास करत जा, त्या अभ्यासाने तुम्हाला ते प्रभुत्व प्राप्त होईल. आणि एक काळ असा येईल का खरंच म्हणजे तुम्हाला पण खूप चांगल्या प्रकारे समाधी लाभेल आणि एक जीवनाचं समाधान या ठिकाणी प्राप्त होईल. स्वामीजी तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि आम्ही नक्कीच या ठिकाणी जेवढे काही साधक आहेत आता बसलेले, हे नक्कीच रोज याची प्रार्थना करतील आणि एक जीवनातल्या अंतिम सुखाकडे जाण्याचा प्रयत्न ते करतील. यासाठी विशेष करून मी उमेश भाई यांना धन्यवाद, कारण त्यांनी सगळं घडून आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि ते प्रत्येक प्रयत्न ते यशस्वी होतो. सुरुवातीला सुरुवातीला वाटतं हे होईल का नाही होईल. पहिला जो कोर्स केला होता आम्ही हॅपीनेस प्रोग्राम, दहा होतील का बारा होतील काय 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 कळतच नव्हतं होईल का नाही होईल, पण ते एवढी संख्या झाली का जागा पुरवणार. आता पण ते होईल का नाही होईल का नाही, पण ते त्याच्या कृपेने सगळं होतंय आणि हे सगळं चांगलं.
ह्या कोर्सची माहिती गुळवे सरांकडनं मिळाली आणि त्यांच्याच माध्यमातून मी ह्या संघाशी जोडला गेलो. आणि इतकं छान स्वामींनी सांगितलं. वास्तविक पाहता बीजाचं जे महत्त्व आहे ते मी शेतकरी असल्यामुळं मला त्याची चांगली माहिती आहे. त्याच्याबद्दल मी एक मिनटं फक्त बोलतो की एकानं एक बी आणलं, चांगल्या नर्सरीतनं आणलं, म्हटले की ह्याला याची काळजी घ्या, याला पाणी वगैरे द्या आणि म्हटले तुम्हाला चांगली फुलं फळं वगैरे सगळं भरपूर असं मिळेल. मग त्यांनी ते घरी नेलं, लावलं, मातीत झाकून ठेवलं आणि रोज उकरून बघायचा की याला मुळ्या फुटल्यात की नाही, आणि नाही फुटल्या परत झाकून ठेवायचा. असं त्यांनी रोज केलं आणि एकवीस दिवसाच्या नंतर परत गेला. अरे म्हटलं यांनी काहीच झालं नाही, एकवीस दिवस झाले ह्या बीजाला मुळी सुद्धा फुटली नाही, काही सुद्धा झालं नाही. मग हे का झालं? तर बीज हे झाकून ठेवायचं असतं मातीमध्ये आणि आपण फक्त पाण्याचे खताचे संस्कार त्याच्यावर करायचे असतात आणि मग आपल्याला ते फळ मिळत असतं. तसं स्वामींनी आपल्याला जे बीज दिलं आहे ते आपण ते असं झाकून ठेवायचंय आणि आपले जे काय आहेत ते साधनेचे फक्त संस्कार त्याच्यावर करायचे.
आणि स्वामींच्या बोलण्याबद्दल तर काय, जशी प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडावा तसे त्यांचे शब्द आपल्या हृदयामध्ये नुसते असे पडत असतात आणि पुलकित आपण सारे होत असतो. तर आमचे आळ्यातले जे काय बाबू कुऱ्हाडे आहेत त्यांनी स्वामींची विशेष सेवा केली. तर आमच्या आळेकरांच्या वतीनं मी बाबू शेठ आणि बाकीच्याही परिवाराला धन्यवाद देतो आणि स्वामींची अशीच आपल्या सर्वांवर इथून पुढच्याही काळामध्ये कृपा राहावी अशीच मी विनंती करतो. जय गुरु.